या आरक्षणासाठी केलेले आहे औरंगाबाद आमखास मैदान असेल आरिवाडीचं मैदान असेल पुण्याचं मैदान असेल बारा बारामती मधला आपला घनगोर असा एक महिन्याचा लढा असेल आणि त्याच पद्धतीनं काय आपले बांधव मधु शिंदे आणि त्यांची टीम न्यायालयीन लढा सुद्धा त्या ठिकाणी लढले परंतु आता मध्ये काहीच झालं नाही जर आपल्या ताकदीच्या जोरावरती आपल्याला हे आरक्षण देत नसतील तर न्यायालय तरी आपला विचार करेल ही आपली होळी बाबडी आशा होती परंतु न्याय व्यवस्था सुद्धा या राज्यकर्त्यांच्या टाचे खाली आज चिरडलेली तुम्हाला दिसते दुसऱ्या बाजूला लोकसभेच्या माध्यमातून या राज्यामध्ये आरक्षणाचे प्रश्न काय <स्थाँग> सोडवायचे नाहीत पण जाती जातीमध्ये संघर्ष कसा तयार होईल ओबीसी आणि मराठा आमने सामने कसे येतील राज्यभरामध्ये या ओबीसी आणि मराठा समाजामध्ये कशी लढाई खेळली जाईल अशा पद्धतीच या राज्यकर्त्यांच उद्देश आहे की ओबीसी एका बाजूला आपल्याला सापडला पाहिजे मराठा दुसऱ्या बाजूला आपल्याला सापडला पाहिजे आणि एकमेकाच्या विरोधामध्ये समाज झुंजवण्यामध्ये राज्यकर्त्यांना स्वरास्या आणि ते झुंजवले तरच आपले पक्ष चालणार आहे आपल्याला मतं मिळणार आहेत मित्रांनो राजकारणामध्ये आम्ही कुठेही असू काही असू आमच्यामध्ये ती लढण्याची धमक आहे क्षमता आहे परंतु हा समाजाचा समाजा प्रश्न आणि ह्या समाजाच्या गे प्रश्नासाठी गेल्या दहा वर्षापासून जे जे करता येईल ते सातत्यानं करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण यश येत नाही समाजाला दिशा मिळत नाही समाज एकवटत नाही समाजाच्या समाज आशा संपून गेलेल्या आणि घटनेमध्ये असणार आरक्षण याची अंमलबजावणी होत नाही याला काहीतरी नवीन धोरण आपल्याला आखावं लागणार आहे आपल्या समाजामध्ये त्याला आश्वासित करावं लागणार त्याला हे आरक्षण मिळणार ही भूमिका त्यांच्या समोर घेऊन जावं लागणार आहे आणि जर मग आपल्या ताकदीवरती हे आरक्षण देत नसतील तर शिवाजी भाऊ कांबळे म्हणले त्या पद्धतीनं आपल्याला कोणाशी तरी जोडून घ्यावं लागणार आहे आणि यांच्यावरती हल्ला करावा लागणार आहे आम्ही आपापसामध्ये आप झगडणार नाही आपली लढाई गाव पातळी पासून त्यांनी सुरू ठेवलेली आहे गाव असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल राज्य असेल आणि समाजामध्ये असेल तर आपल्याला कुठं लढायचं आणि कुठं थांबायच हे सुद्धा निश्चितपणाने समजलं पाहिजे आणि म्हणून हे मल्हार येथे जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या सोबत तर राहू राहू पण मला समाज बांधवांना विनंती करायची आहे की जर आपल्याला एक नव धोरण आखावं लागलं तर त्या धोरणाच्या पाठीमाग सुद्धा या राज्यातल्या सगळ्या समाज बांधवांनी उभं राहिलं पाहिजे एवढीच या ठिकाण अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही कालपासून काल सुद्धा राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रस्ता आंदोलन केलं आजही या मल्हारी अभियाना साथ देण्यासाठी ताकद देण्यासाठी ऊर्जा देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येनं सगळे प्रमुख मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेला आहात आणि त्यामुळं यांना लढण्याचं बळ मिळालं या पोंडरंगाच्या प्रदेशामध्ये हा लढा यशस्वी हो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय मल्हार जय अहिल्या